उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात चर्चा झाल्यानंतर राज ठाकरे यांनी उद्या सकाळी दहा वाजता शिवतीर्थावर मनसे नेत्यांची बैठक बोलावली आहे. दसरा मेळाव्याच्या आयोजनासंदर्भात दोन्ही बंधूंमध्ये चर्चा झाली असण्याची शक्यता आहे. तसेच आगामी पालिका निवडणुका आणि राज ठाकरे महायुतीसोबत जाणार का यावर बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते आहे. एका अज्ञात वक्त्याने म्हटलं आहे की ते दोघांना भेटले की तिची बदनामी होत नाही. ज्यावेळी त्यांची महायुतीतून महाआघाडीपासून किंवा त्यांची स्वतंत्रपणाने काही निर्णय घ्यायचे ते घेतील त्यावेळी आम्ही सगळेजण बसू. महाविकास आघाडी सध्या एकत्रपणे काम करते आहे. विरोधकांची मते फुटू नयेत याची काळजी घेण्यावर भर दिला जातो आहे. जागा वाटपाबाबत अद्याप कोणतीही माहिती नसल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे केवळ सणांसाठी किंवा गणपतीसाठी भेटतात असंही एका वक्त्याने स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.